बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या संदर्भातली. येवल्याला यापूर्वी मी य वेळा आलेलो आहे, म्हणजे खूप वेळा आलेलो असून येवल्यातील काही प्रतिष्ठित व्यक्तींची नावं देखील त्यांनी मुखपाठ सांगून दाखवली. यामुळे चंद्रकांतदादा पाटील व येवल्याचं नातं घट्ट असल्याचं पुन्हा एकदा पाहायला मिळालं. या मुलाखतीमध्ये त्यांनी अनेक येवल्यातील मान्यवरांचा उल्लेख केला आहे, ते आपण आता पाहूया.
येवल्यामध्ये मी य वेळा आलेलो आहे. य य म्हणजे कितीतरी वेळा. याचं कारण विद्यार्थी परिषदेचा मी जेव्हा पूर्ण वेळ प्रचारक होतो त्यावेळेला माझ्याकडे सुरुवातीला महाराष्ट्र होता, मग महाराष्ट्र विदर्भ होता, मग महाराष्ट्र विदर्भ गुजरात गोवा होता. आणि हा एक नाही दोन नाही 13 वर्ष होतं 82 ते महिन्यात. इथे आता कुठे आहेत मला माहित नाही, दीक्षित सर म्हणून
हो, दीक्षित गुरु.
हो, कोविडमध्ये आणि भोला लोणारी ज्यांचं हॉटेल होतं आहे अशांकडे मी उतरायचो. काबरा म्हणून एक फॅमिली होती ज्यांची मुलगी खूप चांगलं काम करायची. असं अनेक बद्रीशेठ काबराची मुलगी.
मीना काबरा, बद्रीशेठ काबरा,
तर ते घर म्हणजे मला कार्यक्रमाला उशीर झाला होता, मला माझ्या माता भगिनी दिसत होत्या की 10 वाजल्यापासून आल्यात बिचारा, म्हणून मी जे मुद्दे मांडले सगळे हा एक उल्लेख विसरलो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. Proprietor Sumit Chavan, Advita cake, Burud Galli, Yeola.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.